नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युत स्वाधीनचे रिझल्ट पाहण्यासाठी. तर आपण जे म्हणतो जास्त फांद्या जास्त फुले, विद्युतमुळे जे जास्त फांद्या आणि जास्त फुले येऊ शकतात, तर ते आपण कास्तकाराच्या तोंडून ऐकून घेऊ. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनोद रामकृष्ण टोन्सर.
गाव?
कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर?
9021354866.
तर तुम्ही कुठली कुठली फवारणी केली आहे भाऊ याच्यावर?
सर, याला 15 दिवस झाले. विद्युत मारलेला आहे, स्वाधीन मारलेला आहे.
15 दिवसाच्या आधी तुम्ही विद्युत आणि स्वाधीन मारलेला आहे याच्यावरती.
हो, आणि celcron मारलेला.
celcron पण मारलेला आहे.
हो हो तीन.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
आता तुम्ही लाईव्हमध्ये सध्या पाहून घ्या सर. सध्या या परिस्थिती आमच्याला हरभरा जे आहे, पहिले एवढा काही वाटे नाही, पण जेव्हापासून विद्युत मारलं तेव्हापासून याले आता सध्या कंडिशनले या झाडाले 35, हो, 30 ते 35 आज रोजी त्याले डांगा आहेत एका झाडाला.
कमीत कमी एका झाडाला 30 ते 35 फांद्या आहेत.
हा हा हा
म्हणजे विद्युत मारल्यामुळं फांद्या वगैरे भरपूर वाढलेल्या आहे.
मोजून घ्या सर.
नक्कीच आपण मोजून घेऊ शकतो याच्यामध्ये. हे पाहून घ्या, एका झाडाला आता एकच झाड आहे हे. एका झाडाला किती फांद्या आहे आणि उपफांद्या पण पाहून घ्या. आणि अजून पण फांद्या करणं चालूच आहे.
हो.
कुठं मरचं प्रमाण वगैरे काही?
काहीच नाही सर.
मरचं प्रमाण पण एकदम स्वाधीन विद्युतमुळं काही नाही आहे.
काहीच नाही काही.
आणि पूर्ण प्लॉटमध्ये पाय टाकायला पण जागा नाही आहे.
हो.
एकदम सारखा प्लॉट आहे. 15 दिवसाआधी तुम्ही विद्युत, स्वाधीन आणि celcron मारलेला आहे, बरोबर आहे?
हो हो.
निश्चितच आपण पाहून घेऊ शकता याच्यामध्ये हरभऱ्याचा प्लॉट जो आहे तो एकदम सारखा आहे आणि आता फुलधारणा पण चालू झालेली आहे. ग्रीनरी पण या स्वाधीन विद्युतमुळं ग्रीनरी पण जास्त आहे. तर विद्युत जे आहे आपलं ते प्रतिपंपाला 5 मिलीनी वापरलेलं आहे यांनी. आता एकच झाड आहे, आपण पाहून घेऊ शकताय.
फांद्या पण आपल्याला मोजता येणार नाही, एवढ्या याला फांद्या आत्ताच आलेल्या आहे. तर जेवढ्या जास्त फांद्या तेवढे जास्त फुले येतील आणि जेवढे जास्त फुले तेवढे घाटे पण जास्त येतील, म्हणजे नक्कीच उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर विद्युत स्वाधीन आणि celcronविषयी तुम्ही समाधानी आहात?
हो, हो.
लोकांनी वापरायलाच पाहिजे.
हो, कोणीही वापरा.
कोणी वापरायलाच पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.